जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
देशाचे माजी गृहमंत्री तथा राज्याचे माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त आज पंढरीत संत नामदेव पायरी येथे श्री विठ्ठलाची महाआरती करून सुशीलकुमार शिंदे यांना निरामय दीर्घायुष्य लाभो अशी प्रार्थना करण्यात आली. तर या निमित्तानं श्री विठ्ठल मंदिर परिसरात सुहास भाळवणकर यांच्या वतीनं भाविकांना फलाहार वाटप करण्यात आलं. कॉग्रेस प्रणित ब्राह्मण सेलचे जिल्हाध्यक्ष दत्तात्रय बडवे यांच्या संकल्पनेतून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष सुहास भाळवणकर, नागनाथ अधटराव, गणेश माने, संतोष ताठे, पांडुरंग इरकल, संदीप शिंदे, श्री आढवळकर, पृथ्वीराज चव्हाण आदी उपस्थित होते.
पंढरपूर प्रियदर्शनी काँग्रेस विचार मंच यांच्या वतीने आज इथं शिंदे साहेबांच्या, आपले देशाचे माजी गृहमंत्री व ऊर्जामंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त आज इथं बडवे व आम्ही अशफाक वगैरे आडवळकर, ताठे, तेलंग यांच्या वतीने पांडुरंगाच्या तिथं चरणी इथं आरती करून माननीय शिंदे साहेब यांना दीर्घायुष्य लाभो व पुढील आयुष्य भरभराटीचे व चांगले चांगले आरोग्य मिळावे त्यांना हे पांडुरंगाजवळ प्रार्थना केली. सर्व भाविक भक्तांना केळी फळं वाटप, पेढे वाटप करण्यात आले.
देशाचे नेते माननीय सुशीलकुमारजी शिंदे साहेब आज यांचा वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त पंढरपूर शहरात श्री पांडुरंगाच्या मंदिरासमोर नामदेव पायरीजवळ माननीय आमचे ब्राह्मण सेलचे जिल्हा अध्यक्ष The Badve यांच्या वतीने आज पांडुरंगाच्या दर्शनच्याद्वारे आज आरती केलेली आहे व इथे खाऊ वाटप केलेलं आहे. आणि पंढरपूर काँग्रेसच्या वतीने माननीय सुशील कुमारजी शिंदे साहेब यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि त्यांना पांडुरंग ईश्वरचरणी प्रार्थना करतो की दीर्घायुष्य लाभो.
अतिशय वेगानं विस्तारत असलेल्या पंढरपूर शहर हद्दीत जुना कासेगाव रस्त्यावरील संत गजानन महाराज संस्थेच्या नजीक आम्ही घेऊन आलोय श्री गजानन नगर येथे येलो झोनमध्ये ओपन प्लॉटचा सर्व सुविधांनी युक्त प्रकल्प. एक गुंठ्यापासूनचे प्लॉट उपलब्ध. आजूबाजूस मोठ्या प्रमाणात लोकवस्ती, पाण्याची टाकी असलेल्या गजानन नगरमध्ये प्रशस्त व पक्के 20 फुटी रुंदीचे रस्ते, संपूर्ण क्षेत्राला सिमेंट प्लेट कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंगच्या एरियात प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन व जागोजागी बसण्यासाठी बाकडे अशा अनेक सुविधांनी युक्त गजानन नगरमध्ये आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. पत्ता गजानन नगर, जुना कासेगाव रस्ता, गजानन महाराज मठालगत, पंढरपूर. संपर्क 878 815 1739, 848 291 99 99.